प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांचा आणि मृत्यू पुढा आहे तोची कल्पांतिका पाहे परी आजची होय सावध जो. प्रस्तुत
संघर्ष हा प्रत्येकाला आत्मविश्वास देत असतो.
प्रवचन रूपी सेवेसाठी निवडलेली दिव्य अशा.
प्रत्येकाचा खरा हिरो हा जन्मदाता बाप असतो, तर त्याचं पहिलं प्रेम आई असते. आईवडिलांचा संघर्ष ज्या मुलांनी बघितलेला असतो तो ते संघर्ष जीवनात कधीही विसरत नाही. आईवडिलांचे उपकार कधीही न फिटणारे असतात. त्यासाठी जिवंतपणीच आईवडिलांची सेवा करणारे आदर्श शिक्षक भाऊसाहेब कुदळ यांनी असं दाखवून दिलंय की आईवडिलांच्या सेवेतच खरा देव असतो. आईवडीलच आपले दैवत अशी ठाम भूमिका असणारे भाऊसाहेब कुदळ यांच्या वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं श्रद्धांजली कार्यक्रमाचं पिंपरणे येथील रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयात आयोजन केलं गेलं. रविवारी 14 जुलैला सकाळी 10 वाजता कैलासवासी विष्णू गेणू कुदळ यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी मल्हारराव होळकर विद्यालयाचे प्राचार्य गायकवाड तसेच स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन साधू दामू खेमनर, सदस्य रावसाहेब खेमनर, बाबूराव जगनर, बबन सुभाष खेमनर, सह्याद्री विद्यालयाचे प्राचार्य खेमनर, सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात विद्यालय शेडगावचे मुख्याध्यापक सोसे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मल्हारराव होळकर विद्यालयाचे शिक्षक भाऊसाहेब कुदळ यांनी विद्यालयाला एक हार्मोनियम भेट दिला. विद्यालयाच्या प्राचार्यांनी या हार्मोनियमचा स्वीकार केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोसे यांनी केलं. तर भाऊसाहेब कुदळ यांनी आपल्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत सर्वांचे आभार मानले.
अतिशय कष्टातून परपंच केला, मुलाबाळो चांगले संस्कार केले आणि मुलंसुद्धा शिक्षक आहे. आज आंबोरे मल्हारराव होळकर विद्यालयामध्ये कुदळ सर त्यांचेसुद्धा चांगले संस्कार आहे. तरी त्यांनी चांगले संस्कार करून आज इथे मुलांनीसुद्धा त्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने महाराजांनी चांगल्या पद्धतीनं प्रवचन केलं. महाराजांचं सुद्धा मी आभार मानतो आणि स्वागत करतो. तसं विष्णू कुदळाला वर परमेश्वर चांगली जागा देऊ अशी तुमच्या आमच्या वतीने परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
आत्म्याला सद्गती लाभावं हीच आपल्या सगळ्यांच्या वतीने श्रद्धांजली आणि वडिलाच्या आत्म्याला सद्गती लाभावा म्हणून मुलांनी जे वर श्राद्ध घातलं, मुलाचे आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन.
बाबांच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर बाबा एक अशिक्षित होते, शेतीवर आपला संसार फुलवला. त्याचबरोबर एक शिक्षक जो आहे, तळमळीचा शिक्षक, की जो माझ्या विद्यार्थ्यांसाठी, माझ्या विद्यालयासाठी नेहमी त्याच्या मनामध्ये तळमळ असणारा, अशा प्रकारचं हे बाबांची संस्कृती पुढे अशीच प्रकारे कुदळ सरांच्या माध्यमातून, आमच्या विद्यालयातील शिक्षक कुदळ सर यांच्या माध्यमातून ही संस्कृती अशीच जोपासली जावो. आणि बाबांना मी माझ्या मल्हारराव होळकर विद्यालयाच्या वतीने विद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने आदरांजली अर्पण करतो.
आज या ठिकाणी हरिभक्तपरायण अभिजित महाराज गिरी यांनी संगीतमय अशी प्रवचन रूपी सेवा दिलेली आहे. खरोखरच कुदळ सरांच्या वडिलांच्या जाण्याने त्यांचा जो संपूर्ण परिवार आहे त्या परिवाराला दुःख झालेलं आहे. त्या दुःखातून सावरण्याची त्यांना शक्ती मिळो अशी मी भाऊसाहेब गुंजा पाटील सयाजी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या सर्व स्टाफच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
महाराजांनी आपल्या प्रवचन सेवेतून जगण्याची कला आणि जीवन हे काय असतं हे सांगितलेलं आहे. म्हणून आजपर्यंत मनुष्य हा फक्त धन गोळा करण्यासाठी थांबतो, परंतु ते धनाचं महत्व काय आहे, पैसा काय आहे याचं सुद्धा महत्व बाबांनी सांगितलं. शेवटी जाताना मनुष्य हा आपला मानवी जीवन, मानवी देह जो आहे त्याचंच रूपांतर करून फक्त मानवामध्ये मानवता जागी करून जातोय.
या प्रसंगी पत्नी गंगा भागीरथी वत्सलाबाई विष्णू कुदळ, भाऊसाहेब विष्णू कुदळ, नारायण किसन कुदळ, सयाजी बनसी कुदळ, साक्षी भाऊसाहेब कुदळ, योगिता भाऊसाहेब कुदळ, संजय किसन कुदळ, गणेश दत्तात्रय कुदळ, संस्कृती भाऊसाहेब कुदळ, कौस्तुभ भाऊसाहेब कुदळ, समस्त कुदळ परिवार, आप्तेष्ट नातेवाईक तसेच कोळवाडे, पिंपरणे, आंभोरे आणि संगमनेर तालुक्यातील नातलग, पाहुणे, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.